हो, मी आज आलेली आहे माझ्या मुलीला भेटायला पुण्यामध्ये. आणि थोडंसं आम्ही आता नाश्ता करून घ्यावा म्हणून शनिवारच्या त्याच्या हॉटेलमध्ये आलो आणि नंतर जाणार आहे मी शनिवार वाडा पाहण्यासाठी. हे बघा, हे हॉटेल आहे, इथे नाश्ता करतायत. आता हे बघा, हा नाश्ता घेतलेला आहे. आणि बघा, हा मी मागवलेला आहे डोसा. तर आम्ही आता नाश्ता करून आम्ही शनिवार वाडा पाहण्यासाठी जाणार आहोत, कारण थोडंसं घराहून इथं येईपर्यंत आम्हाला खूप थोडंसं तकलीफ झाली आणि मला BP sugar असल्यामुळे वेळेवर काहीतरी खाणं गरजेचं असतं, त्याच्यामुळे आम्ही आज आलो इथे. आणि आता नाश्ता झाला की आम्ही लगेच जाणार आहोत शनिवार वाड्याकडे. तिथं आम्ही नाश्ता करून आता निघालो शनिवार वाड्याकडे. हे बघा, ही आहे शनिवार वाड्याच्या गेटची प्रथम भिंत आणि हे झाड आहे, हे भिंत आणि ही झाड याच्यामध्ये आहे गेट. बघा, ही आहे शनिवार वाडाचा रोड. आणि चला आता तुम्हाला दाखवणार आहे शनिवार वाडा कसा आहे. हे बघा, हे आहे शनिवार वाड्याचं गेट आणि मी आता आत चाललेली आहे शनिवार वाड्या पाहण्यासाठी. हे बघा, लोकांची खूप गर्दी आहे.
नाही का प्रिया, थांब नाही तेवढ्या ह्याच्यात नाही नाही करत तर.
हे बघा, गेटलाच हे झाड आहे आणि हे पूर्ण शनिवार वाडा पाहण्यासाठीच हे बघा इतक्या भरपूर अशा गाड्या आलेल्या आहेत आणि नेहमीच ही गर्दी राहते. हे शनिवार वाडा पाहणं म्हणजे काही एक करमणुकीचं साधन नाही, तर ह्याला एक ऐतिहासिक महत्त्व आहे.
हे बघा कशी गर्दी आहे शनिवार वाडा पाहण्यासाठी. आणि माझी सुद्धा खूप दिवसाची इच्छा होती. बऱ्याच वेळा मी पुण्याला येऊन गेले, परंतु शनिवार वाडा माझ्या पाहण्यात आला नव्हता. आज मात्र तो योग आलेला आहे आणि मी शनिवार वाडा पाहण्यासाठी आले.
रिया, रियाला घ्या ना.
आहे की पूर्ण मग दाब बोलावं लागते ना. बघा हा आहे शनिवार वाडा आणि हे गेट आहे शनिवार वाड्याचं. हा याचा शनिवार वाड्यामधला हा परिसर आहे. आणि हाच तो शनिवार वाडा महात्मा फुले यांचा. चला आम्ही आता या वाड्यामध्ये जातोय. चल, हे बघायचं गेट किती भारदस्त आहे बघा. जसे पहिले माणसं भारदस्त होते तसंच बांधकाम पण आहे. बघा हे
कुठे
काय
कुठे? अच्छा, त्या स्कॅनरला करायचे.
बघा, हे गेट अशा प्रकारचं आहे. जसे सायाळाच्या अंगावर काटे असतात ना, तसेच ह्या गेटला असे हे भरभक्कम असे खेळे टाईप आहेत सुरक्षेसाठी.
ऑनलाईन करा सर, चलेगा ना? 160 करो.
समझ रहे हैं? दूसरे का तिकीट आपको दे रहा हूँ.
खरंच माझं भाग्य आहे की मला हा शनिवार वाडा बघायला आज मिळालेला आहे.
अच्छा
बघा, ही गेटची किती मजबूत भरभक्कम आहे. असं हे गेट आहे शनिवार वाड्याचं.
खाली लावायला पाहिजे.
हे आहे छोटं गेट आणि हे मोठं गेट आहे.
तिकीट बघा. तिकीट डाउनलोड करून घे बघा. मेल नाही.
तिकीट काढलं का?
तिकीट का लागतंय?
प्रवेश.
ते त्यांचा वाडा बघण्यासाठी आपल्याला.
Welcome. धर आता घे तू, धर आता घे तू.
चेंज नहीं क्या आपके पास गाड़ी?
काय आहे, मला नाही आवडलं.
पूर्ण इकडे बघून दाखव, इकडे इकडे बरोबर आहे.
हे दाखव ना, हे शनिवार हे वाडा वाडा.
हॅलो हॅलो.
सोड. सोड. मला असं सांगायला नाही काही.
सांगा.
ही व्हायले कन्फ्यूज व्हायले. तुला दाखवू नको. बघा हा तटबंदी शनिवार वाड्याच्या भिंती किती मजबूत आहेत. बघा हे झाडं किती मोठमोठे वृक्ष आहेत. आणि याच ठिकाणी मी आले पुण्याला आणि पुण्याला येऊन मी आज शनिवार वाडा बघण्यासाठी आलेली आहे. बऱ्याच वेळेस मी पुण्याला येऊन गेले, परंतु मला शनिवार वाडा बघता आला नव्हता. आज मी माझं भाग्य समजते आणि खरंच स्वतःला भाग्यवान समजते मी. बऱ्याच दिवसाची मनामध्ये अपेक्षा होती की मी शनिवार वाडा बघावा, तिथली माहिती घ्यावी आणि खरं वास्तव काय आहे हे जाणून घ्यावं अशी माझी अपेक्षा होती. परंतु मला तो योग येत नव्हता. मी बऱ्याचदा आले पुण्याला, माझ्या मुली राहतात पुण्याला म्हणून, परंतु शनिवार वाड्यामध्ये येण्याचा मला योग मिळत नव्हता. तर हा शनिवार वाडा म्हणजे पूर्व पेशव्यांचा महाल आहे आणि हाच बघण्यासाठी मी आलेली आहे. खूप मोठा आहे हा. खूप मोठा असा हा महाल आहे. हे बघा, आणि पूर्ण निसर्गाच्या सौंदर्यानं हा सध्या नटलेला आहे. मोठमोठी झाडे आहेत. आणि ज्यावेळी पेशव्यांचा म्हणजे अस्त झाला, ज्यावेळेस पेशवाई गेली, त्याच्यानंतर महात्मा फुले यांनी बरंच काही सामाजिक काम केलेलं आहे. ते म्हणजे अस्पृश्य लोकांना पाण्याचा म्हणजे पाणी पिण्याचाही अधिकार नव्हता त्या काळामध्ये. त्या काळामध्ये महात्मा फुले यांनी याच शनिवार वाड्यामधला पाण्याचा हौद पाणी पिण्यासाठी खुला करून दिलेला आहे. त्यामुळे ह्या वाड्याला सर्वसाधारण म्हणजे खूपच महत्त्व आहे. हा सर्वसाधारण शनिवार वाडा नाही किंवा सहजपणे वय करमणूक म्हणून बघण्याचं साधन नाही, तर हे फार ऐतिहासिक ठिकाण आहे आणि हे ऐतिहासिक ठिकाण बघण्याचं आज मला खरंच मी माझं नशीब मानते.
इकडे ये, इकडे ये. बरीचशी काही जुनी बांधकामं आहेत.
फिर आप देख सकते हो वो दरवाजा कॉर्नर, उस दरवाजे का नाम है नारायण दरवाजा. एक बार क्या हुआ था, जब नाना साहेब पेशवा की मौत हो गई थर्ड बैटल ऑफ पानीपत के बाद डिप्रेशन, फिर उनके बाद बने माधवराव फर्स्ट पेशवा. उनकी भी डेथ हो गई एट the age of 27. यहाँ पर थेऊर नाम का एक अष्टविनायक का मंदिर है गणपति का, चिंतामणी वहाँ पे उनकी डेथ हो गई. उसके बाद उनका छोटा भाई था नारायण, उसकी उम्र थी बस 16 साल. 16. और बड़ा
हे बघा, हे यांच्या महालामधल्या त्या काळच्या ह्या रूम आहेत. हे बघा, हे अशा आहेत, परंतु आता हे अस्तित्वात राहिलेल्या नाहीत. ह्या शनिवार वाड्याचा इतिहास अजूनही जपलेला आहे. खूप दूरवरून लोक हे पाहण्यासाठी येत असतात इथे, कारण हे खूप महत्त्वाचं असं ऐतिहासिक स्थळ आहे. खरंच नवल करावं तेवढं कमीच आहे. किती सुंदर होते पहिलेचे बांधकामं बघा हे. बघा हे मजबूतीकरण. खरंच पाहण्यासारखं आहे.
हे बघा, हे बाजीराव पेशवे यांच्या काळातल्या हे तोफा आहेत. अजूनही ह्या सुरक्षित ठेवलेल्या आहेत. हे बघा, मी आता शनिवार वाड्याचा आतला भाग बघून मी आता बाहेर येत आहे. येता येते का? पूर्ण हे जाण्या येण्यासाठी बघा ही अशी सिस्टीम केलेली आहे. तिकीट काढल्याशिवाय आत जाता येत नाही. सर्व तपासण्या केल्या जातात. हा शनिवार वाड्याचा दरवाजा आहे.
5:40ला बंद होऊन दादा, जायचं असेल तर झालं तिकीट तुमचं, जा त्यांना दाखव. 5:40.
बघा, हा पूर्ण आतलाच परिसर आहे, परंतु ह्या दरवाजाच्या आतला परिसर हा वेगळाच आहे.
तिकीट करा सर, तिकीट करा. 5:40ला बंद होईल, 5:40ला बाहेर.
बघा, हा तिरंगा सुद्धा इथे जोमाने फडकतोय. आओ ओ, थांब थांब.
आ
वॉशरूम आहे तुम्हाला?
नाही. बघा, हा शनिवार वाड्याचा हा मोठा दरवाजा आहे. भरभक्कम अशी त्याची दारं सुद्धा आहेत. त्या तटबंदी भिंती आहेत.
बंद करायला का?
आतमध्ये जाऊन आम्ही पूर्ण पाहून आलेलो आहोत.
किती वाजले?
इकडे बघून येतो ना, कसं उभं फिरायचं थोडं छान वाटतं. हा ए इधर टाकते पिशवीत, मला अवघड व्हायले. बघा, ह्या तटबंदी भिंती किती मजबूत आहेत. हे दगडाचं बांधकाम आहे. इथं बटाट्या मारुती याचं थोडंसं छोटंसं मंदिर आहे.
मम्मी हे बघा, रियानी छत्री खराब केली आहे आणि मम्मीची धडपड छत्री नीट करायची.
असं नाही करायचं काय, मोडायच्या का वस्तू सगळ्या? जराशी मला असलं नाही आवडत.
कुशलता, छत्री नीट करण्याची कुशलता.
हे वाटोळं करायची कुठली मस्ती आहे?
खुश आला का?
असं नाही ना, आगाव पण असलं नाही आवडत.
खुश आला का?
खुश काय खुश,
मम्मी
काय केलं रिया? काय?
वाटोळं करून काय खुश व्हायचं?
ये
कसं वाटलं शनिवार वाडा बघून मम्मी?
खूप छान वाटलं. खूप माझी खूप दिवसाची इच्छा पूर्ण झाली. मला बऱ्याच दिवसांनी शनिवार वाडा बघायची इच्छा होती आणि ती आज तुमच्या निमित्तानं पूर्ण झाली. काय असेल शनिवार वाड्यामध्ये ही मला जाणून घ्यायची म्हणजे खूपच इच्छा झाली होती बऱ्याच वर्षापासून, पण मला योग येत नव्हता. आणि पुण्याला मी बऱ्याच वेळेस आले, परंतु ते मला पाहता आलं नाही, कारण ते माझ्या म्हणजे त्यावेळेस माझ्या ह्याच्यामध्ये नसेल. आता नशिबानं साथ दिली आणि योग आला, माझ्या लिस्टमध्ये नव्हतं त्यावेळेस.
तुमच्या लिस्टमध्ये नव्हतं ते.
आणि आता मुलींच्या नादानं म्हणा किंवा
आता तुमची पुढची लिस्ट तयार करून ठेवा.
हा आता लिस्ट तयारच करायची आहे. प्रत्येक महत्त्वाच्या ठिकाणं मला बघायचे आणि जाणून घ्यायचे, कारण माझं पूर्ण म्हणजे अर्ध आयुष्य फक्त घर आणि संसार, रांदावाडा आणि उष्टीकाडा ह्याच्यामध्येच गेलं. परंतु आता इथून पुढचं आयुष्य थोडंफार आपल्यासाठी जगावं असा निश्चय केलेला आहे. म्हणून मी स्वतःला या सामाजिक कार्यामध्ये म्हणा किंवा या अशा क्षेत्रामध्ये म्हणा स्वतःला गुंतवून घेतलेलं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून मी असे प्रेक्षणीय स्थळं म्हणा किंवा ऐतिहासिक स्थळं पाहण्याचा म्हणजे माझ्यात मोह निर्माण झालेला आहे. कारण इतिहास पण जाणून घ्यावा असं मला वाटतं आणि सगळ्याच गोष्टी आपल्याला माहिती असावं असं माझी एक तळमळ असते मनाची. पण कसं असतं माहिती आहे का, आपल्याला स्वतःला कुठं जाता येत नाही, कोणतं ठिकाण आपल्याला पाहता येत नाही, त्यासाठी ते सगळं राहून जातं.
लांब.
कोणीतरी आपल्याला मार्गदर्शक हवा असतो, आपल्या संगतीला कोणीतरी हवा असतो, तर ते आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात. एकटा माणूस कुठेही जाऊ शकत नाही आणि त्यातल्या त्यात लेडीज. त्याच्यामुळे माझ्या ह्या सगळ्या इच्छा आकांक्षा दबल्या गेलेल्या होत्या आणि आता मुलींच्या माध्यमातून त्या साकार होण्याचा मार्गावर आहे आणि त्याचाच मी पुरेपूर फायदा घेण्याचा प्रयत्न करते. आता शनिवार वाडा बघून झालेला आहे, 5:30ला हे बंद होणार आहे आणि म्हणून आम्ही आता शनिवारवाड्याच्या म्हणजे त्याच्या आवारामध्ये आलो. मधला वाडा बघून झालाय आमचा. आम्हाला हाऊस बघायचा होता. मला खरं तर तो महात्मा फुल्यांनी दीनदलितासाठी मोकळा केलेला पाण्याचा, परंतु तो बंद असल्यामुळे मला तो बघता आला नाही. ती माझ्या मनामध्ये खंत राहून गेली आणि ती खंत आता मला वाटतं कधीच पूर्ण होणार नाही असं मला वाटतं, कारण मला तिथे सांगितलं गेलं एका गार्डने की ते बंद असते, तुम्हाला पाहायला मिळणार नाही. मग ते माझ्या पाहण्यात आला नाही. आता हे आम्ही शनिवार वाड्याच्या प्रांगणातच आहोत, परिसरामध्येच आहोत, अजून बाहेर पडलो नाही. थोड्याच वेळात आम्ही आता बाहेर जाणार आहोत, कारण हा वाडा बंद होण्याचा वेळ झालेला आहे. गेट दाखव, ही गेट आहे शनिवार वाड्याचं गेट आता बंद झालेलं आहे आणि आम्ही त्यांच्या परिसरामध्ये थांबलेलो आहोत. ते छोटं दार आहे, राहिले साले लोक आता बाहेर येत आहेत आणि सगळे बाहेर आले की ते पण बंद होणार आहे.
शनिवार वाडा तर एकदाचा बघून झाला, मनाची हौस पूर्ण झाली. आता याच्यानंतर हा परिसर मला बघायला येणं होतंय ना होते, नशिबाचा भाग आहे, काही सांगू शकत नाही. परंतु सध्या मात्र माझी हौस पूर्ण झालेली आहे. आता हे वाड्याचं दार बंद झालेलं आहे. आम्ही त्या वाड्याच्या बाहेर परिसरामध्ये बसलेलो आहोत. परिसर सुद्धा खूप माणसाने फुलून गेलेला आहे, गजबजलेला आहे. हे बघा. हे बघा, पूर्ण परिसर हा गजबजून गेलेला आहे. शनिवार वाडा पाहण्यासाठी सगळे लहान थोर मुलं, मुली, बायका, म्हाताऱ्या, तरुण पिढी सगळेच आलेले आहेत. आणि आम्ही निघालो आता शनिवार वाड्याच्या बाहेर निघालो. हे बघा, पूर्ण गाड्याची लाईन आहे. आणि आता शनिवार वाडा बंद झाल्यामुळे सगळे लोक पण बाहेर चालले, आम्ही पण बाहेर चाललो.
अरे पुसाना कॅमेरा.
दृश्य.